तुमचा व्हिडिओ 1 लाख पर्यंत गेला व्ह्यूज. बुलढाणेकरांनी तुला सपोर्ट केलं, त्याबद्दल काय मत आहे तुझं, सांग.
हो, असं काही म्हणणे असं
कसं वाटतंय? चांगलं वाटतंय का?
हो.
बुलढाणेकरांचा सपोर्ट भेटला तर छान वाटतंय.
हो. म्हणजे
बुलढाणेकरांना म्हणा, मला असंच सपोर्ट करा, माझ्या पाठीशी उभं राहा आणि मला व्हायरल करा. मी तुमच्यासाठी प्रत्येक चौका चौकात ड्युटी करील. हा.
हो. हो.
गाड्या लावा म्हणा मधात, गाड्या नका लावू. प्रामाणिक माणूस आहे तू. हा, इमानदारीने ड्युटी करायची. सगळ्या बुलढाण्यातले जेवढे पोलीसवाले त्यांना सगळ्यांना सपोर्ट करायचा. ओके, मी साहेबाकडे पाठवतो हा व्हिडिओ. साहेब ड्युटी लावतो तुझे. हा, सॅल्यूट एक बुलढाणेकरासाठी. ओके, जय हिंद, जय भारत. ओके, ठीक आहे. आता इथं ड्युटी करायची. हा, काही अडचण असली सांगायचं. बुलढाणेकर सोबत आहे तुझ्या. धन्यवाद बुलढाणेकराला.
धन्यवाद, धन्यवाद.
हे अनिकेत सर, याला सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. बुलढाण्यामध्ये त्यांची ड्युटी प्रत्येक ठिकाणी असते. हां, सांभाळून घ्या आमच्या साहेबांना.